राम राम मंडळी, आज आपण पाहणार आहोत शर्टमध्ये फिनिशिंग प्रेस कशी करायची. तर पहिले सुरुवातीला शोल्डर मारून घ्यायचा आहे व्यवस्थित, नंतर त्याच्यावरती पुठ्ठा फिरवायचा आहे. त्यानंतर कप आपले व्यवस्थित मारून घ्यायचे प्रेस. पहिले आस्तीन पट्टी मारायची, आतून कप घ्यायचे मारून पूर्ण, आस्तीन पट्टी पण आतून मारायची मित्रांनो. नंतर असं व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे, आस्तीन पट्टी सरळ करून घ्यायची ती, त्याच्यावर पुट्टा फिरवायचा. प्रेस फिनिशिंगमध्ये येते मित्रांनो तसं केल्यावर. पहिले आतल्या साईडले प्रेस मारायचे आस्तीनले, व्यवस्थित सेट करून घ्यायचे पूर्ण. सेट करून घेतले मित्रांनो की पुट्टा मारणं चालूच ठेवायचं आहे मित्रांनो. त्याच्यावर प्रेस मागं पुट्टा फिरवल्यानं प्रेस व्यवस्थित होते, प्लेट वगैरे वळ्या काहीच राहत नाही, आता एकदम प्लेनमध्ये प्रेस दिसते. हा, नंतर दुसरी आस्तीन पण तशीच मारून घ्यायची मित्रांनो. आपल्या कामाची फिनिशिंग मित्रांनो प्रेसवरच दिसत असते. प्रेस जर व्यवस्थित झाली तर कपडे पण व्यवस्थित दिसतात, फिनिशिंगमध्ये दिसतात. त्याच्यामुळे प्रेस काळजीपूर्वक मारायची. कुठं वळी असली, आक्सेल असला कपडा, धागा, प्रेस म्हणून व्यवस्थित होऊन जातो तो. असं कपडा परफेक्ट व्यवस्थित सेट करून घ्यायचा, नंतर प्रेस मारायची. स्टीम प्रेस असल्यामुळं प्रेस पण व्यवस्थित बऱ्यापैकी चांगली होती मित्रांनो ही, आणि फास्ट पण होते प्रेस. साध्या प्रेसनं प्रेस करायला वेळ लागतो थोडा, त्यामुळं शक्यतो हीच प्रेस वापरायची.
धागे वगैरे असले मित्रांनो धागे काढून घ्यायचे प्रेसमध्ये. टेलरच्या कामात मित्रांनो धागा दिसलाच नाही पाहिजे. प्रोफेशनल काम जर करायचं असेल तर धागे प्रेस वगैरे असं व्यवस्थित करायचं. थोडंसं असं वर कॉलर हे आपलं धरून ठेवायचे, नंतर प्रेस मारायचे. आपले शोल्डर मारताना जी वळी पडते बॅक फ्रंटवर ती वळी पण साफ झाली पाहिजे. थोडं हेवी साईज शर्ट आहे मित्रांनो. शर्टचं कटिंग व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर आहे. असं व्यवस्थित वर कपडा धरून ठेवायचा मित्रांनो. कट पण पहा किती व्यवस्थित सेट झालेला आहे आपला मित्रांनो तो. कॉलर पहिले मित्रांनो उलट्या साईडनं मारायची, नंतर सरळ साईडनं मारून घ्यायची. धागे दोरेचे काढून घ्यायचे. कॉलर फक्त सेंटरमधून बाहेर फोल्ड करत यायचं, बाहेर काठावर फोल्ड करायची नाही मित्रांनो. प्रेस पण मारायची नाही काठावर, थोडी हातानंच फिनिश करून घ्यायची, पण प्रेस समोर जाऊ द्यायची नाही आपली. बटन एक कमी पडलं आहे मित्रांनो शर्टाले, प्रेस मारेपर्यंत स्टॅपलर करून घ्यायचं आहे ते. कॉलर जर खुली असली तर आपली कॉलर व्यवस्थित बसत नाही. बटन लावून घ्यायचे मित्रांनो आता पहिले पूर्ण.
असं व्यवस्थित अंथरून घ्यायचं आहे आपल्याला पहिले शर्ट. आर्मोलवरल्या शिलाया गेल्या पूर्ण प्रेस असं व्यवस्थित करून घ्यायच्या मित्रांनो. आर्मोलवरली शिलाई आकसली नाही पाहिजे मित्रांनो, तरच शर्ट फिटिंगमध्ये दिसण्यासाठी व्यवस्थित दिसते ते. नंतर असं धरायचं मित्रांनो, कॉलरच्या खालून बॅक फ्रंट धरायचा, फक्त उलटा करायचा, व्यवस्थित बसते. आपल्या मोढ्यावरल्या पूर्ण शिलाया साफ करून घ्यायच्या मित्रांनो. नंतर मस्त आपल्याला जितकं हँगर लागते आपल्या त्या साईडचं फोल्ड करून घ्यायचं आहे. तुम्ही किती फोल्ड करता तितकं आपल्या हँगरच्या साईजचं. नंतर पूर्ण प्रेस मारून घ्यायची एक परत त्या घडीवर प्रेस मारल्यानंतर आस्तीन सेट करून घ्यायची. आपल्या कॉलरपासून आस्तीन 25 25.5 पर्यंत ठेवायची मित्रांनो. 25.5 पर्यंत आस्तीन सेट करायची. परत दुसरी साईड घडी मारून घ्यायची. वरून पाहायचं दोन्ही सेम साईड आहेत का तर. ओके, याच्यावर पण एकदा प्रेस मारून घ्यायची. ही पण आस्तीन सेम करून घ्यायची मित्रांनो पहिल्यासारखी. त्यानंतर तिथून खाली फोल्ड करायचं, त्याच्यावर परत प्रेस करून घ्यायची त्या घडीवर. नंतर आता सेंटर करून पूर्ण घडी फोल्ड करून घ्यायची. परत एकदा प्रेस मारून घ्यायची आपल्या घडीवर.
ओके मित्रांनो, चॅनल जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.